जय भीम, नमो बुद्धाय, जय samrat asoka. मित्रांनो, Bhante Vinaycharya यांची आज सुनावणी होणार आहे. Bhante Vinaycharya यांची निर्दोष सुटका होण्याची शक्यता आहे अशी माहिती त्यांच्या वकील साहेबांनी दिलेली आहे. प्रशासनाने Bhante Vinaycharya यांना षडयंत्र करून अटक केलेली होती. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन जे चालू आहे त्याचे नेतृत्व करण्याचे कार्य Bhante Vinaycharya करत आहेत. Bhante Vinaycharya बौद्ध धर्माच्या रक्षणाचे कार्य करत आहेत आणि म्हणूनच जगभरातील बौद्ध बांधवांनी त्यांच्या सुटकेसाठी आंदोलन केले पाहिजे. परंतु सध्याचे चित्र असे बनलेले आहे की Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी म्हणावे तेवढे प्रयत्न होताना दिसत नाहीत. आंबेडकरवादी बहुजन नेते चुप्पी साधून बसलेले आहेत. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेची मागणी करताना ते दिसत नाहीत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्म दिला, ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, ते Mahabodhi Mahavihar गैरबौद्धांच्या ताब्यात आहे, मनुवादी लोकांच्या ताब्यात आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर देवांची पूजा करून बुद्धांचा अपमान केला जातो. बौद्ध लोकांना कोणत्याही प्रकारचा हक्क अधिकार दिला जात नाही. हा सर्व अन्याय सर्वांच्या समोर चालू आहे. तरी देखील आंबेडकरवादी नेते लोक बसलेले आहेत. राष्ट्रव्यापी आंदोलन अजूनही उभे राहिलेले नाही. याचा जाब प्रत्येक आंबेडकरवादी लोकांनी आपल्या नेत्याला विचारला पाहिजे. हे सर्व नेते स्वार्थी आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पैशासाठी झटणारे आहेत. जर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते तर या सर्व नेत्यांच्या पृष्ठभागावर त्यांनी लात मारली असती. या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध धर्माशी काही देणं घेणं नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी देणं घेणं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी माझ्या उर्वरित आयुष्य बौद्ध धर्माच्या हितासाठी, बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी व्यतीत करणार आहे. मला सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर कोणत्या आंबेडकरवादी नेत्याने बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी कार्य केले? कोणत्या आंबेडकरवादी नेत्याने बौद्ध धम्म दीक्षाचे कार्यक्रम घेतले? किती लोकांना या लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली? बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी या लोकांनी काय केले? जगभरातील बौद्ध लोकांशी संबंध प्रस्थापित करून बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी किती निधी या लोकांनी आणला? या लोकांनी कोणतेही कार्य बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी केले नाही. इतकेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वतःला अनुयायी म्हणून घेतात, बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही कार्य करतो असे म्हणतात, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा घेण्यासाठी सांगितले त्याच बौद्ध धर्माची दीक्षा लोकांनी घेतलेली नाही. बावीस प्रतिज्ञाचे आचरण हे करत नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांनी जातीप्रथा निर्मूलनाचे कार्य केले, परंतु हे नेते अजूनही स्वतःच्या जातीला चिकटून आहेत. जे स्वतःच्या जातीला चिकटून आहेत, जे स्वतःच्या जातीचा अभिमान मानतात, ते लोक आंबेडकरवादी होऊ शकत नाहीत आणि ते लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळीचा प्रचार प्रचार करू शकणार नाहीत आणि बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन साकार करू शकणार नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी देखील भारत सरकारला आदेश दिलेला आहे. विदेशातील बौद्ध सेलिब्रिटीज यांनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये जॅकी चॅन, टोनी झा, जेटली यांचा सहभाग आहे. जपानमध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषद झाली. या परिषदेला संबोधित करताना प्र-, जपानचे प्रधानमंत्री यांनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला आपलं समर्थन दिलं असून बौद्ध लोकांवरती जो भारत देशामध्ये अन्याय अत्याचार होत आहे त्याचे त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. भारत सरकारने तातडीने Mahabodhi Mahavihar बौद्धांच्या ताब्यात दिले जावे अशी मागणी त्या लोकांनी केलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा मुद्दा गाजत आहे. आंतरराष्ट्रीय मीडिया याला हायलाइट करत आहे. जगभरातील मीडिया Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची बातमी हायलाइट करत आहे, परंतु भारताच्या प्रसार माध्यमांनी मात्र अद्यापही Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची माहिती दिलेली नाही. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करत असलेले आकाश लामा यांच्या विरोधात आवाज बुलंद होत आहे. आकाश लामा यांनी बौद्ध लोकांचा विश्वासघात केलेला आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी या आंदोलन सुरू केले. लोकांकडून करोडो रुपयाचा निधी बळकावला असा आरोप त्यांच्यावरती होत आहे. Bhante Vinaycharya यांना अडकवण्यामध्ये आकाश लामा यांचे सहकारी भंते सुमित पाल यांचा हात असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाट सम्राट यशोवर्मन यांच्याविषयी आपण जाणून घेऊयात. डॉक्टर vilas kharat यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. जाट लोक देखील पूर्वीचे बौद्ध होते अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मिहिरकुल पहले बौद्ध था, लेकिन ब्राह्मणों के प्रभाव से वह शैव बन चुका था और उसने बौद्ध विरोधी हिंसक अभियान शुरू कर दिया था. जाट सम्राट यशोवर्मन यांच्याविषयी माहिती आहे कि मिहिरकुल की बौद्ध विरोधी हिंसा को रोकने के लिए बौद्ध सम्राट यशोधर्मन और मगध का राजा बौद्ध राजा बलादित्य ने सन पाँच सौ अट्ठाईस में मिहिरकुल को हराकर दो बार बंदी बनाया था और उसे बौद्ध बनाकर छोड़ दिया था. इसका संदर्भ उन्होंने दिया है Eastern Kushans Treatise in Gandhara and Kashmir, page number one seven nine. Yashodharman की राजधानी मालवा की मंदसौर थी और उसे मंदसौर का विक्रमादित्य कहा जाता है, ऐसा रजतरंगिणी ग्रंथ बताता है. यशोधर्मन का पुत्र शिलादित्य भी अपने पिता की तरह बौद्ध राजा था, ऐसा चीनी यात्री होनसोंग ने लिख कर रखा है. यशोधर्मन विर्क जाट गोत्र के राजा थे. ह्वेनसांग बताते हैं कि उस समय बौद्ध धर्म के भारत में दो मुख्य केंद्र थे, मगध और मालवा. मालवा का राजा शिलादित्य बौद्ध थे और उनके मालवा राज्य में समितीय बौद्ध पंथ के बीस हजार बौद्ध भिक्षु रहते थे.
इसका संदर्भ उन्होंने दिया है Ancient Geography of India, Alexander Cunningham, page number four nine two. Malwa के बौद्ध विक्रमादित्य राजा यशोधर्मन ने ही बौद्ध शक संवत को अपने विक्रमादित्य नाम से विक्रम शक संवत कहना शुरू कर दिया था. आज भी संपूर्ण भारत में यही विक्रम शक संवत का पालन किया जाता है. सम्राट कनिष्क, सम्राट यशोधर्मन और सम्राट शिलादित्य जैसे जाट सम्राट प्राचीन बौद्ध थे और सभी जाट लोग भी पहले बौद्ध थे. इस बात का एहसास वर्तमान जाटों को नहीं है. मित्रांनो, जाट लोक पूर्वीचे बौद्ध होते, बौद्ध सम्राट होते, याची माहिती व्हेनसांग आणि अलेक्झांडर कनिंगहम यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. या संदर्भात त्यांनी ऐतिहासिक पुरावे दिलेले आहेत. परंतु प्रतिक्रांतीवादी लोकांनी, मनुवादी लोकांनी बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला जाती व्यवस्थेमध्ये विभागले, त्यांच्यावर अस्पृश्यता लादली, त्यांचा मूळचा इतिहास बदलला आणि त्यामुळे या देशातील मूळ निवासी बहुजन समाज त्यांची जी मूळची ओळख आहे ते विसरलेली आहेत. त्या लोकांची मूळची ओळख म्हणजे ते पूर्वीचे बौद्ध आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विहारावरती कब्जा करून त्यांना मंदिर बनवले, बुद्धांच्या मूर्त्यांना देव बनवले आणि स्वतःचा नवा धर्म स्थापन करून बौद्ध धर्माच्या विरोधात कटकारस्थानाला सुरुवात केली. या संदर्भात माहिती स्वामी विवेकानंद यांनी देखील दिलेली आहे, प्रबोधनकार ठाकरे यांनी देखील दिलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील म्हटलेली आहे की भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा कोणीही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेला संघर्षाचा इतिहास आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या ते काउंटर अँड काउंटर रेव्होल्युशन या ग्रंथामध्ये याचे संदर्भ आपल्याला सापडतात. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या ज्या लेटेस्ट अपडेट्स आहेत ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि samrat asoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय samrat asoka.